सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
वलांडी घटनेतील नराधमास कठोर शिक्षा करा. इचलकरंजीत हिंदू खाटीक मागासवर्गीय समाजाचा प्रांतवर मूकमोर्चा. लातूर जिल्ह्यातील वलांडी येथील हिंदू खाटीक मागासवर्गीय समाजातील सात वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमास कठोर शिक्षा करावी या मागणीसाठी अखिल भारतीय हिंदू खाटीक समाज महाराष्ट्र प्रदेश महिला आघाडी व हिंदू खाटीक मागासवर्गीय समाजाच्या वतीनं प्रांत कार्यालयावर मूकमोर्चा काढण्यात आला. यावेळी सदर घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला. लातूर जिल्ह्यातील वलांडी येथील सात वर्षाच्या चिमुकलीवर शेजारच्याच अल्ताफ मेहबूब कुरेशी याने अमानुषपणे अनैतिक कृत्य करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. सदरची मुलगी ही अनुसूचित जातीमधील असल्याने आरोपीवर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करून त्यास फाशीची शिक्षा द्यावी, अन्यथा असा गुन्हेगार मोकाट सुटला तर भविष्यातही अशा प्रकारचे कृत्य त्याच्या हातून घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदरचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा व पीडित कुटुंबियास पोलीस संरक्षण देण्यात यावं, शासनाच्या वतीनं आर्थिक मदत करावी व या इतर मागण्या अखिल भारतीय हिंदू खाटीक समाज व महाराष्ट्र प्रदेश महिला आघाडी यांच्या वतीनं प्रांत अधिकारी यांच्याकडे करण्यात आल्या. यावेळी आंदोलनकर्त्यांनी सदर घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला. आंदोलनामध्ये अलका इंगवले, गायत्री भोपळे, रुपाली शेटके, अनुराधा कांबळे, कौसर ताडे, सुमित्रा जानवेकर, नयना घोडके, भारती जांभेकर, अश्विनी घोडके, जितेंद्र जानवेकर, विशाल कांबळे, राहुल जानवेकर, उमेश शेटके, अशोक पलंगे, अक्षय शेटके, युवराज कमोतनरे आदींसह समाज बांधवांनी सहभाग नोंदवला होता. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.